मुझे तुंहिंजा मी आहे कसं नियोजन आहे या यासंदर्भात सलामताप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आम्ही एका वेगळ्या पद्धतीनं आज साजरी करीत आहोत आज आम्ही या ठिकाणी सर्व समभाव हा उद्देश मनामध्ये ठेवून आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचप्रमाणे शाहू फुले आंबेडकर ज्या विचारावर संबंध देश आपला चालतो त्या विचारांना सोबत घेऊन त्यांचं प्रतीक सोबत घेऊन आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जन्मदिवस जयंती दिवस आम्ही या ठिकाणी सादर करतो गावाच्या नागरिकांना काय संदेश देणार तुम्ही आजच्या आपल्या गावामध्ये जाती असलो हा कायम राहावा असेच उपक्रम सर्व जाती धर्माने हिंदू असल मुस्लिम असतील दलित दलित असतील सर्व स्तरातल्या लोकांनी अशा पद्धतीचं उपक्रम राहून एक गावाला नवीन संदेश द्यावा की आमच्या गावामध्ये सर्व जातीचे लोक एकोपणे राहतात आणि एका विचाराचे आहेत हे मी या संबंध लोकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी पण असे उपक्रम सर्व जाती धर्माच्या लोकांनी यापुढे करावे सर्व राष्ट्रपुरोहित पुरुषांच्या जा, ज जयंत्यामध्ये हे विचार पुढं आणण्याचा हा जो माणूस आहे मग त्यांनी पण आणावा अशी या ठिकाणी मी अत्याक्ष निधी त्यांना सांगू इच्छुक यांची चौतीस यांची आहे नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं म्हणजे जी जयंतीचे साजरी केलेली आहे ते दरवर्षी आमच्या इथं ते जय जयंती साजरी करण्यासाठी आणि जात पाच न बघता तर ही परंपरा आमच्यात कायम राहणार आहे आणि कायम ठेवणार आहोत आम्ही आणि या लोकांचे संबंध माझे अतिशय चांगले आहे या लोकांनी मला उचलून दिलेलं आहे पडलेले सुद्धा तर ह्यासाठी मी यांच्यासाठी अनेक गोष्टीला प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न करत राहील